नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आंब्याचा शिरा बनवणार आहे आणि आता आंब्याचा सीझन असल्यामुळे आपण आपल्याला आंबे पण उपलब्ध होतात आणि आंब्याचा शिरा जो आहे तो खूप असा चविष्ट लागतो. आपण अशा प्रकारे आज आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण आता कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर मी यामध्ये काजू आणि बदाम जे आहे ड्रायफ्रूट आपले ते मी तुपामध्ये एक चमचाभर तूप टाकून त्यामध्ये परतून घेणार आहेत, जेणेकरून आपले फ्राय करून घ्यायची आपण चांगली. आपण ते फ्राय करून साईडला काढून घेणार आहे आणि यामध्ये आपण रवा जो आहे तो भाजून घेणार आहे. माझा जो मी जो रवा घेतलेला आहे तो जाडसर रवा आहे, जास्त बारीक नाही आहे. आता हा रवा जो आहे हा आपण ह्या तुपामध्ये भाजून घेणार आहे आणि तूपसुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहे. दोन ते तीन चमचे अजून मी यामध्ये तूप जे आहे ते टाकून घेतले आहे. बघू शकता अशा प्रकारे तर आपण हा जो रवा आहे तो चांगला असा परतून म्हणजे चांगला असा भाजून घेणार आहे. रवा असा परतायचा आहे की तो परतताना आपल्याला जड लागतो आणि परतत परतत आला की तो हलकासा वाटतो. अशा प्रकारे आपण हा रवा जो आहे तो चांगला असा परतून घ्यायचा आहे. आपल्याला जर अजून तूप हवा असेल तर आपण यामध्ये अजूनसुद्धा तूप टाकू शकतो. आणि हा आपण एखाद्या आपला सण सण वगैरे असला तरीसुद्धा आपण हा आंब्याचा शिरा जो आहे तो बनवला तरी खूपच छान लागतो. आणि आता आपला अक्षय तृतीया आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण हा आंब्याचा जर शिरा बनवला तर तो खूपच छान. बघू शकता आपला जो रवा आहे तो असा आपण जो उलथण्याचा परतवतोय त्यातून आपला रवासुद्धा असा पडतोय, म्हणजे आपला रवा जो आहे तो हलकासा झालेला आहे आणि छान असा परतूनसुद्धा झालेला आहे. बघू शकता अशा प्रकारे हा जो रवा आहे तो आपण चांगला परतून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी थोडीशी मेहनत लागते, बघू शकता. आणि वास आल्यानंतर सुद्धा लगेच लक्षात येतं की आपला रवा हा जो आहे तो भाजलेला आहे. आणि आपला रवा भाजल्यानंतर आपण यामध्ये दूध टाकणार आहे. एक कपभर मी यामध्ये दूध घातलं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण यामध्ये दूध घातलं आहे. आणि ज्या वाटीने आपण रवा घातला आहे त्याच वाटीने मी साखर घालणार आहे. साखर जी घालणार आहे ती थोडीशी वाटी भरून घालणार नाही आहे, थोडीशी कमी साखर घालणार आहे, कारण आपण ज्यावेळेस आंब्याचा रस जो आहे तो टाकणार आहेत तो तो सुद्धा गोड असतो, त्यामुळे आपण साखर जी आहे ती थोडीशी प्रमाणशीरच टाकणार आहे. बघू शकता अर्धी वाटी जी आहे ती मी यामध्ये साखर घातली आहे. आता ही साखरसुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि साखरेचं सुद्धा पाणी होणार आहे. आणि आपण एका साईडला आंब्याचा रससुद्धा काढून मी घेतलेला आहे. बिगर पाण्याचाच काढायचा आहे, आपण त्याला पाणी घालायचं नाही आहे, फक्त आपण आंब्याचा जो रस असतो तो काढून घ्यायचा आहे, फक्त रस रस काढून घ्यायचा आहे.
बघू शकता. आणि एक वाटीभर हा रस जो आहे तो मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि छान असा आपला हा आंब्याचा शिरासुद्धा खूप छान असा तयार होणार आहे. खूप छान असा सेंट येतोय याचा. बघू शकता अशा प्रकारे असा परतून घ्यायचा आहे. खूपच छान असा आपला शिरा तयार होणार आहे आणि हा खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतो. आपण हा प्रसाद म्हणून सुद्धा आपल्या अक्षय तृतीयाला बनवू शकतो. आणि आता यामध्ये मी वेलची पावडर जी आहे ती टाकली थोडीशी. जास्त वेळ लागल्या लागत नाही आपल्या शिऱ्याला आणि झटपट तयार होतो. बघू शकता अशा प्रकारे आपला हा जो शिरा आहे तो तयार झालेला आहे. आणि आपण याला थोडीशी वाफसुद्धा देऊन घ्यायची आहे, जेणेकरून अजून आपला जे रवा आहे तो चांगला असा वाफला वाफतो म्हणजे फुगला जातो. म्हणून आपण याला थोडंसं पाच एक मिनटं आपण झाकणसुद्धा यावर ठेवणार आहे. बघू शकता असे चांगला असं मिक्स करून घेतलं आहे आपण. रस जो आहे तो चांगला असा मिक्स करून घेतला आहे, संपूर्ण रव्याला लागला आहे तो. आणि आता आपण यावर झाकण ठेवलं आहे. पाच एक मिनटं झाकण ठेवल्यानंतर आपण आपला रवा जो आहे आपल्या आंब्याचा शिरा तो तयार झाला आहे. आणि आता ही ड्रायफ्रूट जी आहे ती थोडीशी मी कापून टाकली आहेत, बघू शकता. आणि आपला जो आंब्याचा शिरा जो आहे तो तयार झाला आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हा आंब्याचा शिरा जो आहे तो तयार केलेला आहे. आणि तुम्ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता अशा प्रकारे आपण हा आंब्याचा शिरा आपण तयार केला आहे आणि कोणत्याही स सणासाठी आपण हा शिरा तयार करू शकतो. आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.